हाय मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले 6:30 आणि आता सकाळची तयारी झाली. पासून स्वयंपाक करायची ना. वातावरण बघा कसं झालंय छान. सकाळी 6:30 वाजले आणि गोलू पहा कसं करतोय. आपण सोबत त्याला गावात जायचंय, जाण्यासाठी असे लाड करतोय तो. आपण म्हणतोय चला, किती वेळचं तर ओरडतोय तर चला म्हणून गावात. झाली त्यांची वेळ जाण्याची लगेच. आता बरोबर फिरून येते ना, 9 वाजेपर्यंत येतील दोघं पण माघारी. सकाळी उठला का 6ला लगेच ओरडायला सुरू करतो का चला चला म्हणून. पोरांच्या मागं लागून, कोणाच्या मागं लागून. बाई दिदी पण आवडती. शाळा आता सकाळची सुरू झाली. आणि आपली स्वामिनी पण उठली पा. तिचे गावतावर झाकण होतं ना, सगळं खराब झालं होतं. ताडपत्री ते पूर्ण काढली आणि फाटलीच होती ती. गोलू जाऊन तिथं झोपायचा, त्याच्यामुळे फाटून गेली ती. बघा स्वामिनी पण उठली आता. स्वामिनी आता कपिला नाही म्हटलं, तिथं उठली, खायला लागली तिचा तिचा चारा. आता हा चारा तर भरपूर असा उरला, कारण स्वामीनी कपिलासाठी आणून ठेवलेला होता आपण, पण तो तर राहून गेला आता. आता स्वामीनी तर खाऊनच घेणार तो. सकाळी सकाळी स्वयंपाकाची पण तयारी झाली. पण आळूच्या वड्या तळून ठेवल्यात छान अशा गरम गरम आळूच्या वड्या खायला या. आणि आता चपात्या करायच्या. 6:45 वाजत आलेत. आता दूध पण तापून झाले. या तर मग आज गरम गरम जेवण करण्यासाठी आळूच्या वड्या आहेत पहा. अंदाजी गेले शेतात. सकाळची धावपळ आहे ना, सकाळी 8पर्यंत डबा झालाच पाहिजे. आता दाजी थोड्या वेळानं आले का लगेच आवरून 8 वाजता जाणार. पुन्हा सकाळची शाळा सुरू झाली. कोणाकोणाकडे सकाळची शाळा झाली ते नक्की सांगा. पोरांची पण आता सकाळी उठून लगबग चालू असते आवरायची, पटकन आवरायचं, कोणाचं आधी आवरतं याच्यावर पण भांडणं चालू असते. तर हाय आळूच्या वड्या आहेत ना, मी डायरेक्ट तळून घेतल्यात पहा, कारण परतून जरी घ्यायच्या म्हटलं ना तव्यावर तर वेळ लागतो आणि तळून तर पटकन झाले. आपण भजे जसे तळतो ना तशा तळून घेतल्या, भरून घेतले पानं आणि भजे जसे तळतो तशा तळून घेतल्या. तर एक 10-15 मिनिटात होऊन गेले. तशा गॅसवर आहेत ना, तव्यावर जर टाकले असते ना तर खूप वेळ लागला असता. तर पटकन काम करायचं असेल तर तळूनच घ्यायच्या तरच होत्या, नाही तर मग इतक्या वेळ तवा पण रिकामा राहत नाही. आता तळून झाल्या, लगेच तवा रिकामा झाला, मग कढईत तळल्या होत्या तसंच मी तेल घेतले तर आता चपात्यांना लावण्यासाठी. कोण कोण अशा तळून वड्या करते ते नक्की सांगा, कारण काही काही तळून करतात, परतून करतात, उकडून करतात, भरपूर प्रकार आहेत. पण मला तर इथं आल्यापासूनच माहीत झालं का तळतेत पण म्हणून. पण खूपच ऑइली तर होतच ते, पण इमर्जन्सी जर करायचं असेल पटकन स्वयंपाक तर बेस्ट ऑप्शन.
झाले पा, दाजींचा डबा पण भरून झालाय आणि वड्या पण केल्यात. तर सगळ्यात पोरांचं तर म्हणणं आहे का ऑइली होत नाहीत म्हणून. मला तर वाटतं ऑइली होत्या आता, पण करून पहा, नक्की ट्राय करून पहा का अशा तळून पण करायचे म्हणून वड्या आणि कशा होत्यात ते नक्की सांगा. आता पोरांचं तर म्हणणं आहे अजिबात ऑइली होत नाही, छान लागते आता आणि एकदम अशा कुरुम कुरुम लागतात म्हणे, कडक होत्या आता. तर म्हटलं बरं चालतंय, त्यांच्या पद्धतीने मग करत असते मी. परतून उकडून अजिबात करू देत नाही, ते म्हणतात असे तळूनच करत जा, छान लागतात म्हणजे त्याच. म्हणलं बरं चालतंय. झालं, एवढ्याच चपात्या राहिल्यात आता आणि आवरायचं मग बाकीचं. मुलं येऊपर्यंत आवरून होतंच सगळं. 12 वाजता येतील पोरं आता. आणि दूध पण छान असं तापलंय, मस्त असतात आता दूध, चपाती आणि वडी. बाय.